नमस्कार Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अतिवृष्टीनं सोलापूर ते हत्तूर गावचा संपर्क तुटला. आपण पाहत आहात नॅशनल हायवे बावन्न सीना नदीच्या पुराणात झालेल्या आपत्तीचं विदारक दृश्य. सोलापूर ते हत्तूर गावचा संपूर्ण संपर्क तुटलेला आहे. चंद्रहाळ सिंदखेड हत्तूर मांजरेवाडी इत्यादी गावांचा संपर्क संपूर्ण तुटलेला आहे. याबाबत प्रांत अधिकारी प्रा- प्रत्यक्ष पाहणी करत आहेत. गावकऱ्यांनी घटनेची माहिती देताना म्हणाले
राजशेखर भरले राहणार हत्तूर हत्तूर सोसायटी चेअरमन बोलतो. आणि हत्तूरमध्ये एक पंधरा ते एक महिना झाला पाऊस लागला सारखा महापूर आहे. कुठलीही पंचनामा अजून झालेली नाही आहे आणि प्रत्येकाने द्राक्षेचं नाही आहे उडीचं नाही आहे तुरीचं नाही आहे कुठलंही झालेलं नाही आजपर्यंत. हे सगळ्यांचं पंचनामा करून सगळ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी म्हणून माझी विनंती.
सर सर सर
सर सकट सगळं काय असू दे नसू दे.
काही हत्तूर गावामध्ये घरं सुद्धा पडले ती. त्यांचं सुद्धा अजून ग्राम ग्रामपंचायतने अजून त्याचं काय वाटा घेतलं
आणि हत्तूर गावामध्ये भरपूर घरं पडले तर शेतीमध्ये पू- पूर्ण पाणी थांबलेलं आहे.
जनावरांचं काय नुकसान झालंय?
जनावर काही कुणाचे वाहून गेले तर काही जनावर पोटा पडले तर. जन-
आता कोणतं कोणत्या पिकाचं नुकसान झालं तुमचं?
द्राक्षे आणि उडीद तूर सोयाबीन कांदा सगळ्यांचं जास्तीत जास्त शंभर टक्के नुकसान आहे.
कांदा सगळं काय नुकसान भरपूर झालंय.
शासनाने शंभर टक्के नुकसान भ- मिळवून द्यावा.
नुकसान भरपाई म- मिळून दे
याच्यापूर्वी काय प- आपत्तीचं काय झालं होतं? कधी झालं याच्यामध्ये?
ज्यावेळी झाला त्यावेळी काय नुकसान भरपाई मिळालेलं नाही आहे सर हे दोन हजार एकोणीस वीस मध्ये.
केव्हा झालं होतं? कुठपर्यंत झालं होतं? कसं आलं होतं पाऊस पाणी
पाणी याच्यापेक्षा जास्त आलं होतं त्यावेळी.
भरपूर पाऊस होता.
त्या पुलापर्यंत झालं होतं ना?
रोडवर होतं पाणी
रोडवर विजापूर हायवे बंद होता. हायवे सुद्धा बंद होत आणि त्या सालीपेक्षा या साली नुकसान भरपूर झालेलं आहे आणि
कारण एक महिनाभर पाऊस अं, लागल्यामुळे.
सोडलंच नाही पाऊस जनावरांचा हा
साहेब आता अजून पाणी सोडलेत म्हणे एक हजार सेस्क्यू तर आता परत अ, उद- उद्या परत ह्याच्यापेक्षा
ह्याच्यापेक्षा जास्त पाणी येण्याची शक्यता आहे आता.
हा अजून येण्याची शक्यता आहे रोड बंद होण्याची शक्यता आहे.
जास्त पाणी वाढून अ, पुलावर सुद्धा पाणी जाईल आणि रस्ता बंद व्हायची शक्यता आहे.
की यापूर्वी देखील दोन हजार वीस मध्येही असाच प्रसंग आला होता. संपूर्ण पाहणी प्रशासनानं केली पंचनामा केला गेला मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच मिळाली. आता तरी सरसकट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. हातूर सोसायटीचे चेअरमन राजशेखर भरले यांनी माहिती देताना म्हटलंय की.